दे रहे कि हमने मतलब हमारे डेथ के बाद या फिर हम ज़िंदा रहते तभी हम जो जो ऑर्गन हम डोनेट कर सकते वो करने चाहिए. और ब्लड डोनेट तो सबको पता ही है उसके बारे में, वो करते भी है लोग, लेकिन जो बाकी हार्ट, आई, किडनी, लंग्स ये ज़्यादातर लोग नहीं करते. भारत में दस लाख में से सिर्फ ज़ीरो पॉइंट फाइव लोग डोनेट करते. स्मोकिंग मत करो ऐसा बोल सकते. और हम हमारे पास दो किडनी रहती तो हम एक किडनी पे भी ज़िंदा रह सकते, तो हम अपनी एक किडनी दूसरों को दे सकते, तो हमने करनी चाहिए. हम अपने मतलब अठारह साल के अगर हम है कंप्लीट तो अपने पेरेंट्स वगैरह जो हमारे रिलेटिव्स हैं उनसे पूछ कर हम दूसरों को हमारे मरने के बाद डोनेशन कर सकते हैं ऑर्गन का.
जागतिक अवयवदान दिन हा तेरा ऑगस्ट रोजी जगभरात साजरा केला जातो. त्याचा उद्देश असा आहे की लोकांमध्ये अवयवदानाविषयी जागरूकता निर्माण व्हावी आणि लोकांना त्याबद्दल प्रोत्साहन मिळावे म्हणून. आता थोडक्यात अवयवदान म्हणजे मृत्यूनंतर किंवा जिवंत असताना आपण इतरांना जीवन दे दान देण्यासाठी आपले अवयव दान करू शकतो. आता त्यामध्ये जर जिवंत असताना आपल्याला अवयव दान करायचे असेल तर त्यामध्ये आपण यकृताचा काही भाग आणि बोन मॅरो दान करू शकतो. आणि जर मृत्यूनंतर आपल्याला जर काही अवयव दान करायचे असेल तर त्यामध्ये डोळे, फुफ्फुसे, हृदय, यकृत आणि काही इतर अवयव येतात. तर भारतामध्ये जागतिक अवयव दान करण्यासाठी मानवी अवयव आणि ऊतक प्रत्यारोपण अधिनियम एकोणावीसशे चौऱ्याण्णव या अंतर्गत कायदेशीररित्या ही प्रक्रिया चालवली जाते. त्यामुळे ही प्र प्र ही प्रक्रिया सुरक्षित आणि नियोजित असते. अप एका एकाने जर अवयव दान केले तर त्या एका अवयव दात्यामुळे आठ जणांचा प्राण वाचू शकतो. त्यामुळे मी एकच सांगेल की अवयवदानाविषयी माहिती घ्या आणि कुटुंबाशी त्याबद्दल सल्ला घ्या आणि या महान कार्यात सहभागी व्हा. अवयवदान ठरेल आयुष्याचे वरदान, एवढंच शेवटी म्हणेल. Thank you.
अ, तर मॅम यात असं दिलेलं आहे की मीन्स सिंगल डोनर आठ जणांचा जीव वाचवू शकतो, याबद्दल यात माहिती दिलेली. त्यानंतर अ, एक ब्लाइंड मुलगी दिलेली आहे. एक ब्लाइंड मुलगी आणि एक जिला दिसतं ती ती ब्लाइंड मुलगीला काळोख काळोखातून काढण्यासाठी आपण आपले नेत्र डोनेट करू शकतो, याबद्दल इन्फॉर्मेशन आहे. त्यानंतर अ, इथे ऑर्गन्स दिलेले आहेत. ते ऑर्गन्स डेथनंतर आपण किती वेळा हो डोनेट करू शकतो ते इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्यानंतर अ, इथे असं दिलेलं आहे की अ, कोणते अ, कोणते अ, लोक ऑर्गन डोनेशन करू शकतात त्याबद्दल इन्फॉर्मेशन. आणि यात ऑर्गन डोनेशनची सर्व इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि त्यानंतर अ, इथे असं दिलेलं आहे की आपले जे नेत्र आहेत ते डोनेट करण्यासाठी, न की जाळण्यासाठी.
ये ऑर्गन डोनेशन म्हणजे ऑर्गन डोनेशन म्हणजेच अवयवदान, म्हणजे ज्यांच्याकडे तेच हिंदीमध्ये सांगा चालेल ना? चालेल ना? मतलब कि जो लोगों को इसकी ज़रूरत है, जैसे किसी अपने भारतामध्ये वेगवेगळे प्रकारचे त्यांच्याकडे कोणाचा किडनी म्हणजे खराब झाली, आधी कोणाचा फेफडे, लंग्स वगैरे खराब झाले, ते कोणाला दान करायचं आहे ते दान करू शकतो. त्याच्यामध्ये मी हे चित्र काढलं आहे आणि ते हार्ट केलं आहे आणि किडनी केली आहे आणि हे लंग्स केले आहे, लिव्हर आहे, अजून लिव्हर.
ये अवयवदान म्हणजे अपन मरता है शरीर, अमर है आत्मा. नेत्रदान नेत्रदान से मिलता है सर्व परमात्मा. इसका उद्देश्य ऐसा है कि अपन अ, इसका उद्देश्य ऐसा है कि अपन कोई किडनी, दो आईज ये वगैरह डोनेट कर सकते हैं. इसका खरा उद्देश्य ऐसा है, गिव लाइफ सेव लाइफ, मतलब लाइफ बचाओ, लाइफ करो. अंगदान ही जन अंगदान ही जन अभियान, इसलिए करो ये नेक काम.
तो ये जो है ना, इसका जो हार्ट है वो इसे ट्रान्सफर किया हमने. और ये जो है, ये हमारे म्हणजे हे जे आहे हे आपले सगळे अदर जे अवयव आहे ते आहे. हे जे हार्ट आहे हे तिला ट्रान्सफर केलंय. हे जे आहे हे सगळे आपले अवयव आहे सर्व जे आपण दुसऱ्यांना दान करू शकतो. आणि हे जे हार्ट आहे आपलं, हे ही जी व्यक्ती आहे ही मृत झाली आणि यानंतर मग हे या व्यक्तीला ट्रान्सफर केलं म्हणून. ओके, तर मग ते हे असं.
मग तुम्ही जे तुमचे जे अवयव आहे हे दुसऱ्यांना दान करू शकता आणि तुमचं म्हणजे तुमचा मृत्यू झाल्यानंतरही तुम्ही दुसऱ्याला जेव्हा तुमचा अवयव दान कराल तेव्हा तुम्ही नवीन आयुष्य जगू शकता. म्हणजे तुमचा अवयव त्यांच्यामध्ये राहील, म्हणजे त्याच्या रूपामध्ये तुम्ही आपलं आयुष्य जगू शकतात. आणि आपण जेव्हा म्हणजे आपल्या एखादा अवयव जर दान केला तर दुसरा व्यक्ती त्याच्या सहारे त्याचं जीवन जगू शकतो. म्हणजे आपल्या आयुष्यानंतर पण आपण त्या व्यक्तीच्या रूपात हो जिवंत राहू शकतो. ओके.
अवयदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. करा अवयदान, मिळवा मान. माझं नाव सोनाली सर्जेराव माळी. मी एस वायची विद्यार्थिनी. आज अवयदान निमित्त मी काय थोडक्यात काही माहिती सांगत आहे. अवयदान अवयदान कोण करू शकतं आणि केले पाहिजे का, याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. अवयदान हे केले पाहिजे. जेव्हा एखादी व्यक्ती मृत्यू पावते त्यावेळेस तिचे ते अवयदान ते अंतिम संस्कारानंतर ते नष्ट होतात. त्यापेक्षा जर ते कोणाचा तरी जीव वाचत असेल तर नक्कीच अवयदान हे केले पाहिजे आणि अवयदान हे नक्कीच केले पाहिजे. आणि जेव्हा आपण अवयदानाचे तीन प्रकार आहे, जिवंतपणी अवयदान, मेंदू स्तंभ झाल्यानंतर अवयदान, मृत्यू झाल्यानंतर अवयदान. तर जिवंतपणी अवयदान हे आपण एक किडनी देऊ शकतो. त्याच्यात एक किडनी दिल्यानंतर ते आपल्या शरीरातून जेव्हा आपण ते अवयव काढतो तेव्हा ते चोवीस ते बहात्तर तास ते जिवंत राहू शकते. लिव्हर लिव्हर एक लोब देऊ शकतो जिवंतपणी, ते सहा ते बारा तास आपल्या शरीरातून निघतं तेव्हा ते जिवंत राहू शकते. फुफ्फुसे एक लोब सहा ते सहा चार ते सहा तास ते आपल्या शरीरातून निघाल्यानंतर जिवंत राहू शकतात. आतडीचा काही भाग सहा ते बारा तास ते जिवंत राहू शकता. तर अवयदान हे केले पाहिजे ना. मी म्हणत नाही का जिवंतपणे प्रत्येकाने अवयदान करा, पण जेव्हा आपल्या नातेवाईकांना त्याची गरज राहती तर आपण एक किडनीवर जर जगू शकतो आणि एक किडनीवर त्यांचा जीव जर वाचू शकतो तर हे नक्कीच केले पाहिजे. मृत्यू स्तंभ झाल्यानंतर हे अवयदान करता येतात. दोन्ही किडनी ज्या वेळेस आपला मृत्यू स्तंभ होतो तेव्हा आपला मृत्यू हा मृत्यू पावतो, त्यानंतर आपण हे अवदान करू शकतो. दोन्ही हद्य किडनी हद्याचा झबळा हद्य हद्य हे चार ते सहा तास आपल्या शरीरातून निघाल्यानंतर ते जिवंत राहू शकतात. संपूर्ण फुफ्फुसे आपण एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी देऊ शकतो. स्वादुपिंड ही बारा ते अठरा तास ती आपल्या शरीरातून निघाल्यानंतर जिवंत राहतील. तसेच त्वचा आणि डोळे हे पण आपण म्हणजे मृत्यूस्तंभ झाल्यावर हे आपण हे अवयदान करू शकतो. मृत्यू झाल्यानंतर आपण देहदान, नेत्रदान, त्वचादान हे करू शकतो. तर माझं म्हणणं असं आहे का ज्या वेळेस आपला मृत्यू पावतो त्यावेळेस आपण नक्कीच नातेवाईकांना सांगून ठेवले पाहिजे की माझा मृत्यू झाल्यानंतर हे अवयदान मी जे करन ते कोणाचा तरी जीव वाचवतील. माझे आठ अवयदान हा कोणाचा तरी आठ लोकांचा जीव वाचवन तर मी नक्कीच देह देहदान आणि मृत्यू झाल्यानंतर माझे अवयदान करण, जेणेकरून दुसऱ्यांचा परिवार किंवा जे अवयव त्या दुसऱ्या व्यक्तीला काम येईन, ते सुखी आणि सुखी आणि त्यांचं जीवन नक्कीच पुढं चालन, मी अशी आशा व्यक्त करते. मृत्यू झाल्यानंतर हे अवयदान, देहदान करतात, नेत्रदान करतात, त्वचादान करतात, हे बी नक्कीच कोणाच्या तरी कोणत्या तरी व्यक्तीच्या कामा येऊ शकतं. आणि मी माझं म्हणणं असं आहे का नक्कीच अवयदान हे केले पाहिजे. तुमचं एक अवयदान ठरू शकतं इतरांच्या आयुष्यातील एक आशेचं किरण, तर नक्कीच अवयदान करा. जिवंतपणी नाही पण मृत्यू झाल्यानंतर तरी आपल्या घरच्यांना सांगून ठेवा की अवयदान हे मी मृत्यू झाल्यानंतर माझे अवयदान कोणत्या तरी रुग्णालयात किंवा कोणत्या तरी हॉस्पिटलमध्ये दान करा आणि असं आपल्या नातेवाईकांना सांगून ठेवा. धन्यवाद.
माझं नाव भारती गोरखनाथ मंडळकर, मी एस वाय बी एची विद्यार्थिनी. तर तेरा ऑगस्ट हा दिवस दरवर्षी आपल्या संपूर्ण भारतामध्ये वर्ल्ड ऑर्गन डोनेशन दिवस म्हणून साजरा केला जातो. अ, मी ते आपलं हे हर्ट काढलेलं आहे. त्यानंतर which organ can be donated after death, म्हणजे अ, आपला मृत्यू झाल्यानंतर आपण कोणते ऑर्गन डोनेट करू शकतो. तर इथे आय आयच्या मध्ये let someone see through your eye what you have seen. हे कॉर्नियल ट्रान्सप्लांटेशन आहे. One of the one of the most common tissue transplant. इथे अ, एक आपला कॉमन टिश्यू जो असतो तो इथे ट्रान्सप्लांट होतो आपल्या आयमधला. त्यानंतर call the nearest eye bank within six hour of death, म्हणजे आपली जेव्हा डेथ होते त्या डेथ झाल्यानंतर सहा तासामध्ये हा पार्ट आपल्या दुसऱ्या बॉडीमध्ये ट्रान्सफर झाला पाहिजे. यानंतर heart heart transplantation within six hour after death, म्हणजे डेथ झाल्यानंतर सहा तासानंतर तरी आपल्या हार्ट दुसऱ्या बॉडीमध्ये ट्रान्सप्लांट झालं पाहिजे. इथे इथे lung lung transplantation visible six four to six hour after death. त्यानंतर kidneys kidneys transplantation kidney transplantation viable thirty hour after death. Liver transplant viable eight to twelve hour after death. Pancreas transplantation viable twelve to eighteen hour after death. Then intestine transplant viable twelve to eighteen hour after death. Then आपण अ, एक म्हणजे एक जी व्यक्ती असते ती आठ जणांना अ, आठ जणांना जीवनदान देऊ शकते. म्हणजे आपल्या बॉडीतले आठ आठ पार्ट आपण अ, आठ पार्ट आपण डोनेट करू शकतो. या यामुळे आपण आठ व्यक्तींना जीवनदान देऊ शकतो. People live when people give. जेव्हा आपण देऊ तेव्हा लोकांचं जीवन हे ते जगू शकता. Be a hero, be an organ donor, life is a gift, pass it on. यानंतर अ, आपल्याकडे लोकांनी अवयवदानाबद्दल बरेचसे मिथ म्हणजे अ, बरेचसे अफवा पसरवलेले असतात, पण याच्या याच्यातले जे फॅक्ट्स आहेत ते आपण इथे बघणार आहोत. Myths and facts.
इथे फर्स्ट मिथ मिथ असं आहे की doctors won't try to save your life if you are an organ donor. हे मिथ आहे आणि याची रियालिटी काय आहे? Doctor doctors focus solely on saving a patient's life. The decision to purpose decision pursue donation is the only made after brain death has been declared. म्हणजे आपल्याला याच्यावरनं काय काय सांगायचं त्यांना की ज्या जेव्हा माणसाची माणूस हा ब्रेननी डेथ झालेला असतो, तेव्हाच डॉक्टर पुढली पुढची प्रोसेस करण्यासाठी रेडी असतात. हा ही फॅक्ट झाली. त्यानंतर हे myth, second myth, only major organs like the heart, liver or kidneys can be donate. आपल्या लोकांचा काय गैरसमज असतो की आपण फक्त हार्ट आणि लिव्हर आणि किडनी हेच दान करू शकतो, परंतु असं नाहीये. आपल्याकडे रिअल फॅक्ट अशी आहे, many tissues and organs can be donated, including cornea, skin, bone and heart valves in add addition to major organs. Then religion religious religious beliefs forbid organ donation. Organ donation. Most major religious support organ donation as as an act of uh, charity. He reality झाली. यानंतर who can donate? आपल्याला प्रश्न पडतो की डोनेट कोण करू शकते? प्रत्येक जण तर डोनेट करू शकत नाही, बरोबर आहे. त्यानंतर लिव्हिंग पर्सन, जे लिव्हिंग पर्सन आहे आणि ज्यांची हेल्थ ही गुड आहे, तेच तेच लोक ऑर्गन डोनेशन करू शकता. कम्प्लिटली कम्पॅटेबल मॅच म्हणजे त्यांचे ब्लड, त्यानंतर जे डॉक्टर प्रोसेस करतात त्यांचं ब्लड वगैरे ते मॅच झालं पाहिजे, असेच लोक डोनेशन करू करू शकतात. Organ tissues that can be donated while alive and typically eighteen to sixty five years old असणारे लोकच हे अवयवदान करू शकतात. Then uh, decrease organ donors. Death is confirmed, usually brain death in hospital. Organs are still healthy at the time death. Okay. Then why donated? का डोनेट करायचं आपल्याला? बरोबर आहे, प्रश्न पडतो का डोनेट करायचं, आम्हीच का डोनेट करायचं, आपल्याला प्रश्न पडतो ना. तर का? Family legacy. Families often feel comfort knowing their loved one loved one's organ gave others a second chance at at life. आपण विचार केला पाहिजे, आपल्या जवळची व्यक्ती जर एखादी डेथ झाली तर म्हणजे आपले ज्या व्यक्तीवर आपण खूप प्रेम करतो ती व्यक्ती डेथ झाली तर आपण जर ती त्या व्यक्तीचं अवयव हे दुसऱ्या व्यक्तीला दान केलं तर आपण आपला व्यक्ती त्या व्यक्तीमध्ये बघू शकतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे जेणेकरून त्या व्यक्तीला पण त्या व्यक्तीच्या घरचे सुद्धा त्याला हॅपी हॅपीली बघू शकता आणि आपण पण आपल्या आपल्या व्यक्तीला त्याच्यामध्ये बघू शकता. म्हणून माझं असं म्हणणं आहे की आपण अवयव हे दान केलंच पाहिजे आणि लोकांमध्ये याबद्दल जागरूकता निर्माण केली पाहिजे. लोकां लोकांमध्ये जे गैरसमज आहे ते आपल्या विद्यार्थ्यां थ्रू हे सॉल्व्ह झाले पाहिजे. धन्यवाद. हो, सॉरी, हा हे राहिलं. हे आपल्याकडे म्हणजे आपल्याला माहिती एलिफंट म्हणजे पहिले हत्ती आणि गणपती, गणपतीला हत्तीचं तोंड दिलं गेलं होतं. सो
थांब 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 थांब, ते करंजकर सर.
थांब थांब, त्यांना दाखवू दे.
इथे हे मूषक आहे. हे हत्तीचं तोंड इकडे, नंतर आपले गणपती बाप्पांना येतं अशा पद्धतीने.
राहू दे, ठीक आहे.
म्हणजे पुरातन काळात झालेलं एक ऑर्गन डोनेशन असं आपण म्हणू शकतो त्याला.
आपण एखाद्या व्यक्तीला ब्लड पण डोनेशन करू शकतोय. गणेश सोनवणे. माझं नाव तेजस्विनी गणेश सोनवणे. मी एस वाय बी ची विद्यार्थिनी आहे. आपण एखाद्या व्यक्तीला ब्लड पण डोनेशन करू शकतोय.
नाव खुशी धर्मेंद्र भैया आहे. मी इकडं आज एफ वाय बी कॉमची स्टुडंट आहे आणि ऑर्गन डोनेशन डे याच्यात छोटासा प्रेझेंटेशन केलेलं आहे. आज मी ते एक्सप्लेन करते. हे आपलं डोळे आहे. आजकाल म्हणजे मुलंच मुले म्हणजे लहान मुलापासून डोळ्यापासून कसं सगळे मोबाईल ॲक हे होत आहे नाही का, मोबाईल जास्त बघताय, डोळे असं खराब होत आहे. वयाचे म्हणजे जास्त जास्त चष्मे लवकर लागत आहे, पण असं जास्त व्हायला पाहिजे नाही का. अजून ते आजकाल ते नसतं का, ते जास्तच म्हणजे नाही का हे हे करता
टेन्शनमुळे ब्लड ब्लड प्रेशर
ब्लड प्रेशर वाढतं.
छान केलं एकदम मस्त.
किडनी, लिव्हर,
माईक जवळ.
लिव्हर
लिव्हर.
ही आपण आपल्या कोणकोणत्या बॉडी म्हणजे बॉडी पार्ट्सना डोनेशन करू शकतो ते. आणि आपली स्किन आपण दान केल्यावर किती जणांचा फायदा होऊ शकतो त्याच्यामुळे. ही आपले फुफ्फुस आहे, lungs. Thank you.
Good morning, everyone. My name is Sania Sheikh. I am talk to about the heart. Heart, heart. It is the main pumping organ of circulatory system. It is reddish brown in color, hollow muscular organ. It is it its average weight about three hundred gram in males and two hundred fifty gram in females. It conical in shape, lies in mediastinum, that is space between two lungs.
Structure of heart. Our heart is heart has four chambers. Two, two top chambers are called le- uh, right atrium and left atrium. Bottom two chambers are called right and left ventricles. Function of heart. Heart is pumping, pumping blood throughout the body. Second one is uh, service. It supplies oxygen and nu- nutrition to the blood and removes waste products. Importance of heart. Heart is essential for life and it regulates blood pressure and maintains the blood flow. Thank you.
या पोस्टर मेकिंगमुळे खूप साऱ्या गोष्टी नवीन कळल्या असतील अशी माझी अपेक्षा आहे की ह्या पोस्टर कॉम्पिटिशनचा मेन उद्देश हाच होता की लोकांना त्याबद्दल माहिती व्हावी. तुमच्या थ्रू एकाच व्यक्तीला जरी सुद्धा आपल्याला अवयवदानाविषयी माहिती सांगता येते तर ही गोष्ट तुमच्या या वयामध्ये खूप चांगली गोष्ट आहे. आणि मी खरंच मला एवढी अपेक्षा नव्हती की त्यापेक्षा जास्त तुम्ही छान प्रतिसाद दिलेला आहे आणि खूप छान नॉलेज तुम्ही सांगितलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या हॉस्पिटलतर्फे, कॉलेजतर्फे तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि तुम्ही सगळेच विजेता आहात असं तर मला आज वाटतंय.
आमचा उद्देश हाच होता की बऱ्याच जणांना अवयवदानाबद्दल माहिती नाहीये. आज जो आपण तीन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हा अवयवदान संजीवनी सप्ताह साजरा करतो आपल्या नाशिक जिल्ह्यामार्फत आणि आमच्या हॉस्पिटलकडून हीच अपेक्षा होती की पूर्ण कॉलेजमध्ये आणि आपल्या शिक्षकांपर्यंत की अवयवदानाबद्दल माहिती पोहोचावी आणि त्याच्या माध्यमातून बऱ्याच जणांनी अवयवदानाविषयी फॉर्म भरावे की आपण जिवंतपणी पण आणि मेल्यानंतर सुद्धा अवयवदान केले पाहिजे. ही माहिती जर सगळ्यांपर्यंत आपण पोहोचू शकलो तर आपल्या कार्यक्रमाचा जो हेतू आहे तो साध्य होईल. आणि पोस्टर खूप छान सगळ्यांनी बनवले आणि त्याच्या मागचा जो हेतू तुम्ही एक्सप्लेन केला ती संकल्पना मला खरंच खूप सर आवडली. तुमचे पण आभार की तुम्ही छान पद्धतीने मुलांकडनं ते करून घेतलं. आणि चौधरी सर आणि जे ठाकरे सर आता इथे प्रेझेंट नाही आहेत, पण त्यांनी पण मला खूप याच्याबद्दल सहकार्य केलं, त्याबद्दल आमच्या हॉस्पिटलच्या कडून पूर्ण आमच्या टीमकडून तुमच्या मॅडमचं, आपण मॅडम दरवेळेस मला मदत करतात, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. Thank you.
आपल्या महात्मा गांधी विद्यामंदिर संचलित कला व वाणिज्य महाविद्यालयामध्ये आपण अवयवदानावरती पोस्टर प्रेझेंटेशन स्पर्धा आयोजित केलेली आहे. आपल्याला नेहमीच उपजिल्हा रुग्णालय येवला यांचं सहकार्य असतं आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या आदेशानुसार आपण अ, महाविद्यालयामध्ये आपल्या येवला हॉस्पिटलच्या वतीने हा उपक्रम राबवतो आहोत. यापूर्वी असे सामाजिक उपक्रम आपण मोठ्या प्रमाणात राबवलेले आहे. विद्यार्थ्यांना अवयवदानाविषयी जागृती निर्माण व्हावी, त्यांचं सगळं जे स्किल आहे ते आपल्या या प्रेझेंटेशनमधून आपल्याला पाहायला मिळालं. विद्यार्थी वेगवेगळ्या अंगाने कसा विचार करतो आणि हे जे सामाजिक ज्या सगळ्या समस्या आहे त्याच्यावरती काही उत्तरं शोधण्याचा कसा प्रयत्न करतो हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. आपण सगळ्यांनी याबाबत हा संदेश तुमच्या घराघरापर्यंत पोहोचावा आणि आपण जिवंत असतानाही अवयवदान करू शकतो आणि आपल्या जाण्यानंतर म्हणजे मृत्यूपश्चातही अवयवदान करू शकतो, याविषयीची जागरूकता घडणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं. शे आपल्या हॉस्पिटलने आपल्या महाविद्यालयाला ही संधी दिली त्याबद्दल त्यांचे मेडिकल ऑफिसर्स, त्याचबरोबर मेडिकल सुप्रिटेंडेंट आणि सगळ्या स्टाफविषयी मी कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.